माफ करा, कारण एवढे सगळे मान्यवर आहेत आणि त्याच्या म्हणजे परवानगी घेऊन अध्यक्ष का म्हटलं माहिती का मला कार्यक्रमाला, कारण अध्यक्ष शेवटी बोलतो खरं म्हणजे त्याच्यात, पण मला हे जे युद्ध चाललं आहे त्याची खूप महत्त्वाची बैठक आमची राज्याची आहे साडेसातला आणि त्यामुळे ऑनलाईन आहे, पण त्याला तयारी करून पोहोचायचं आहे म्हणून मला जायला लागेल. आणि आपल्या सगळ्यांना कळलं असेल की युद्ध आता थांबलं आहे थोड्या वेळापूर्वीच, साडेपाचला घोषित झालं आहे युद्ध, सीज फायर झालेलं आहे, त्यामुळे आता शांतता सगळी असणार आहे सगळ्याच्यात. आजच्या या समर्थ फाउंडेशन आणि vallari media पुणे अशा दोन्ही संस्थांच्या वतीने आयोजित हा एक अत्यंत प्रेरणादायी कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला उपस्थित माननीय विद्याधर ताठेजी, माननीय दीपक मोकाशीजी, माननीय प्राध्यापक डॉक्टर अनिल कुलकर्णीजी, आमचे खूप जुने मित्र kiran inamdar, श्री vyankatesh kalyankar, चिटणीस मॅडम, समोर आज ज्यांचा सन्मान झाला असे लालासाहेब जाधव, गिरीश खेर, डॉक्टर योगेश देशमुख, शंकर अंदानी, विवेक ठाकरे, रत्नप्रभा बेल्हेकर, हिंदुराव पवार, प्रतिभा जगदाने - पाटील, रजनी घोरपडे, रजनी दुवेदी, अनिल कदम, ललित जाधव, दिनकर जोशी, वंदना बर्डे, अनिल धनगर, अमर सलागरे, नेहा चावरे सॉरी नेहा चवरे, अर्चना दिघे, नीलिमा कुलकर्णी, योगिता सपकाळ आणि आमचे मित्र इथे डॉक्टर आचार्य बसलेले आहेत, त्यानंतर ज्योती इनामदार आहेत, सगळे बरेच जुने सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. मी सर्वप्रथम व्यंकटेशचं मनापासून अभिनंदन करतो, कारण त्याचा मी प्रवास बघितलेला आहे थोडाफार आधी. एक मराठवाड्यातल्या गावातनं आलेला मुलगा संघर्ष करता करता मलाही खूप वर्षांनी भेटला.
आणि मधल्या काळात त्याने म्हणजे सत्कारच केला पाहिजे, दोन वर्षात दोनशे पुस्तकांचं प्रकाशन केलेलं आहे. त्यामुळे वल्लरी प्रकाशनचं खूप मनापासून कौतुक केलं पाहिजे. मी या दुनियेत गेल्या दोन तीन वर्षापासून फार सक्रिय झालेलो आहे. मी काही साहित्यिक नाही आहे किंवा मी काही लेखक नाही आहे, पण मी एक चांगला वाचक आहे. मला वाचायला आवडतं पुस्तकं आणि त्यामुळे अशा सगळ्या वाचनाच्या एक आवडीतून मला काहीतरी करावं असं वाटलं आणि त्यामुळे मी एक उपक्रम सुरू केला आणि त्यामुळे मला या दुनियेची बरीच अनुभव आलेला आहे. सध्या प्रकाशक कसा जगतोय बिचारा मला माहिती, मी बिचारा शब्द मुद्दाम वापरतो कारण पुस्तकं लिहिणारे बरेच आहेत, प्रकाशक पण आहेत, पण प्रकाशकांना बळ देणारे कमी आहेत, कारण त्या पुस्तकाला घेणारे कमी आहेत. आणि त्यामुळे एकूणच या सगळ्या वाचन संस्कृतीमध्ये हा जो काही उदासीनता थोडी आली होती, ती उदासीनता दूर आता हळूहळू होते आणि त्याचं द्योतक असं आहे, मी तर असं म्हणेल की आमच्या पुणे पुस्तक महोत्सवाचा परिणाम आहे व्यंकटेश की तू दोन वर्षात दोनशे पुस्तकं प्रकाशित केली आहेत. म्हणजे हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाला असेल कदाचित सगळ्याच्या. आणि त्यामुळे त्याचं खूप व्यंकटेशचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. kiran inamdar माझा जुना सहकारी आहे, अगदी लहानपणापासून नाही पण तरी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही एकमेकांना चांगलं ओळखतोय. उद्योगी आहेत, सर्व अर्थाने खूप उपक्रम करतात, नवीन नवीन उपक्रम करतात, काहीतरी करावंसं वाटतं नेहमी, काहीतरी आपण देणं लागतो समाजाचं, म्हणून जे काही करू शकतो हे करू ते करू हे करू ते करू, सारखी धडपड किरणची पण चाललेली असते. त्यामुळे अशा दोघांनी मिळून हा जो उपक्रम केला आहे त्यांचा खूप मनापासून कौतुक करतो, ज्यांचा आज सन्मान झाला आहे. आणि हे जे उपक्रम तुम्ही व्यंकटेश आणि किरण सुरू केले गगनभरारी नावाने, काय असतं समाजामध्ये चांगली माणसं खूप असतात, आपापल्या स्तरावरती खूप चांगलं काम करत असतात, पण अशा माणसाचं कदाचित त्यांची अपेक्षा नसेल, पण त्याला ज्याला इंग्रजीत म्हणतो रेकग्निशन मिळणं, समाजामध्ये त्याच्या पाठीवर त्याची थाप मिळणं किंवा त्याला कोणीतरी त्याची दखल घेणं हा एक पार्ट, आणि त्याने केलेल्या कामाचं इतरांपर्यंत पोहोचवणं, मला वाटतं या पुस्तकाच्या माध्यमात दोन्ही गोष्टी होत आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा हा उपक्रम खूप चांगला आहे.
आणि समाजामध्ये कर्तृत्ववान माणसं जर झाली तर समाज जीवन एकदम बदलून जातं. आपण म्हणतो की समाज जीवन भारून टाकू चैतन्याने मानाने, वैभवशाली भवितव्याला नटवू निज कर्तृत्वाने. म्हणजे आपल्या कर्तृत्वातून आपल्याला भविष्य घडवायचं आहे, आपल्याला समाज घडवायचा आहे, आपल्याला देश घडवायचा आहे. आजच सकाळी मी सकाळमध्ये एक पुस्तक परिचय वाचत होतो. विक्रम संपदेचं पुस्तक नवीन आलं आहे, मी आज मागवलं पण ते पुस्तक मोठं पुस्तक आहे, नऊशे रुपयाचं आणि चारशे पाणी आहे. पण त्या पुस्तक परिचयाचं म्हटलं की कुठेतरी समाजातल्या म्हणजे त्यांनी आठशे वर्षापासूनची अशी काही माणसांची यादी काढली आहे की ज्यांचं कर्तृत्व समाजासमोर आलंच नाही. मी बऱ्याच वेळा म्हणतो की छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण सगळे खूप गुणगान गातो, कारण तेवढं त्यांचा आदर्श जीवनच आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजानंतर, संभाजी महाराजानंतर संताजी, धनाजी, तारा राणी, कितीतरी की तारा राणीचं सुद्धा आयुष्य किती प्रेरणादायी आहे हो या सगळ्या विषयामध्ये. आणि त्यामुळे अशा गोष्टी समाजासमोर, नव्या पिढीसमोर, येणाऱ्या पिढीसमोर आणल्या पाहिजे, त्याचं डॉक्युमेंटेशन झालं पाहिजे. आणि त्या अर्थाने तुम्ही हा जो काही एक छोटा उपक्रम केलेला आहे, आता एकवीस जणांचा केला आहे, अशा प्रकारचा उपक्रम तुम्ही पुढे नक्की केला पाहिजे. समाजामध्ये अशा माणसांना पुढे आणलं पाहिजे, त्यातून आपल्यालाही चांगल्या कामाची प्रेरणा मिळत असते सगळ्याच्यामध्ये. आणि माझा तर याच्यावरती खूप विश्वास आहे. ज्या प्रकारे पुणेकरांनी आणि महाराष्ट्राने पुणे पुस्तक महोत्सवाला उचललं, अनेक प्रकाशक मला असं म्हटले, म्हणजे व्यंकटेशला अपवाद आहे त्याच्यात, कारण त्यांनी दोनशे पुस्तक प्रकाशित केले त्या सगळ्याच्या, पण प्रकाशकांचा व्यवसाय जवळजवळ रसातळाला गेला होता. म्हणजे मला तर जुने प्रकाशक असं म्हटले की माझी ही चौथी पिढी आहे, माझ्या सत्तर वर्षाच्या आयुष्यात मला पुस्तक प्रकाशनाच्या दुनियेत इतका चांगला अनुभव नाही आला जो पुणे पुस्तक महोत्सवात आला. इतक्या मोठ्या प्रमाणात करोडो रुपयाची लाखो पुस्तकं, पंचवीस लाख पुस्तकं विकली गेली. काय दहा दिवसात पंचवीस लाख पुस्तकं विकली गेली. आणि पुस्तक घेणारे आठ वर्षाच्या पाच वर्षाच्या मुलापासून तर पंच्याऐंशी वर्षांच्या आजीपर्यंत सगळेजण होते. मोठ्या दहा लाख लोकांनी भेट दिली, पंचवीस लाख पुस्तकं विकली गेली, चौवेचाळीस कोटी रुपयाची उलाढाल झाली, सातशेपेक्षा जास्त स्टॉल होते. म्हणजे सव्वाशे प्रकाशकांना परत पाठवलं आम्ही की तुम्हाला आम्ही स्टॉल देऊ शकत नाही. म्हणजे मला असं वाटतं जे व्यंकटेशने आणि किरणने केलं आहे की हा एक उपक्रम सुरू केला, कोणीतरी योजक असतं दुर्लभा म्हणतो ना आपण, कोणीतरी एक पाहिजे असतो योजना करणारा, संधी देणारा, व्यासपीठ उपलब्ध करून देणारा, आणि त्यातून समाजामध्ये अशा प्रकारची चळवळ उभी राहत असते. आणि त्यातून एक पुणे पुस्तकाचं या सगळ्या याच्यामध्ये आलं. पुणे पुस्तक महोत्सवाचं तिसरं पर्व आपलं तेरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर आहे.
पंधरा तारखेला आपण, पंधरा मेला आपण स्टॉल बुकिंग ओपन करतोय व्यंकटेश. आणि गेल्या वर्षी जसं झालं, उदासीनता किती असते आपल्या मराठी लोकांमध्ये, तुम्हाला काही त्याचं फार सांगायला नको. गेल्या पहिल्या वर्षी जेव्हा मी पुणे पुस्तक महोत्सव घेतलं आणि मी स्टॉल बुकिंग सुरू केलं तर फक्त पंधरा प्रकाशकांनी नोंदणी केली. आता माझे स्टॉल होते दोनशे, कसे भरणार म्हणून मी काव काका घ्या ना, बाबा घ्या ना असं करून कसे तरी सत्तर ऐंशी प्रकाशकांना तयार करून स्टॉल बुक केले. मग बाकी सगळ्या महाराष्ट्रातल्या वेगळ्या ठिकाणचे आले. गेल्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी स्टॉल बुकिंग ओपन केलं, पहिल्याच दिवशी चारशे ऐंशी स्टॉल बुक झाले एकाच दिवसामध्ये. मग नंतर आम्हाला ते बंद करायला लागलं, लोकांना त्यातलं दिसायला लागलं. त्यामुळे पंधरा मेला आपण या वर्षीच्या पुणे पुस्तक महोत्सव स्टॉल बुकिंग करतोय. तुम्ही त्या स्टॉल नक्की बुक करा. सगळ्यांनी मिळून अशा प्रकारच्या चळवळीला आपण अधिकाधिक बळकट करूया. ज्यांचा आज सन्मान झाला आहे, आम्ही काही एवढे मोठे नाही आहोत की तुमचा सन्मान करावा, आम्ही पण सामान्य कार्यकर्ते आहोत, चळवळीतले कार्यकर्ते आहोत. पण ज्यांचा ज्यांचा या ठिकाणी आज सामान्य सन्मान झाला आहे अशा सगळ्या सन्मानित व्यक्तींच्या हातून शंकर महाराज अधिकाधिक सेवा करून घ्यावो, त्यांच्या हातून अजून समाजाचं खूप खूप सेवा हो, देशाची सेवा हो, अशी शंकर महाराजांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. व्यंकटेश आणि किरणच्या या उपक्रमाला खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि माझी वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.